निसर्गप्रेमी आणि समाजभान जपणारे सुप्रसिद्ध अभिनेते Sayaji Shinde यांनी नुकतीच miraj येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयास भेट दिली. ६२ वर्षाची वैद्यकीय परंपरा लाभलेलं हे रुग्णालय आजही नाविन्यपूर्ण बदलांमुळे वैद्यकीय सेवेत आघाडीवर आहे. Sayaji Shinde यांनी रुग्णालयातील विविध विभागांची पाहणी केली. रुग्णालयातील उत्कृष्ट व्यवस्था आणि गोरगरीब रुग्णांसाठी दिला जाणारा दर्जेदार उपचार पाहून त्यांनी प्रशासनाचं मनापासून कौतुक केलं. रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर रुपेश शिंदे यांनी त्यांचे स्वागत करत विविध विभागांची माहिती दिली. यानंतर Sayaji Shinde यांनी रुग्णालय परिसरात वृक्षारोपण करत पर्यावरण संवर्धनाचा सकारात्मक संदेश दिला. त्यांनी महाविद्यालयातील भावी डॉक्टरांशी संवाद साधत रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे हा मोलाचा संदेश दिला. Sayaji Shinde यांची प्रेरणादायी भेट आणि त्यांचं दिलखुलास मार्गदर्शन निश्चितच भावी डॉक्टरांसाठी आणि व्यवस्थेसाठी ऊर्जादायक ठरेल. रुग्णसेवा, आधुनिकता आणि पर्यावरण संवर्धन याचं सुंदर मिश्रण इथे दिसून येतं आणि हीच खरी प्रगतीची दिशा आहे. प्रतिनिधी सुधीर गोखले, Adhunik Kesari, sangali.